बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आज देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत मोठी घोषणा केली. अंबादास दानवे यांनी या प्रकरणाच्या तपासात दिरंगाई होत असल्याचा आरोप करत अजूनही काही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली नाही, असा आरोप केला. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात बोलताना सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण सरकारने गांभीर्याने घेतले आहे, असे सांगत या घटनेच्या वेळी जो पोलीस अधिकारी कर्तव्यावर होता त्याला निलंबित केले असून पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले आहे. तीन आरोपींना अटकही करण्यात आली असून इतर चार आरोपींचा शोध पोलीस घेत असल्याचे फडणवीस यांनी सांगितले. यानंतर फडणवीस म्हणाले, आरोपी कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या पक्षाचा आणि कोणाशी संबंधित आहे याचा कसलाही विचार केला जाणार नाही. या घटनेत जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल, असं देखील ते म्हणाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.